काढतात अळूची पानं, आता अळू बनवतो अळूचा तेरा. तुमच्या गावात काय म्हणतात तर माका सांगा.
हे बस हे हे काढायचं.
हम्म, त्याला खाज येते ना, खाज असते ना त्याला.
हम्म.
हे तेर याला खाज असते.
हम्म, एकदम अच्छा बना है.
क्या बात क्या बात क्या बात. नमस्कार गावल्यानो, स्वागत करतो तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण असो घरात संडे हा, तर आज संडेला आमच्या छोटी बाग हा पाठीमागे, त्या बागेत झाडा लावलो.
हम्म. सर्वच खवंडे.
तर त्या बागेत आमचे आता पावसात अळू येता, तेरा म्हणतात त्या का, त्या तेराची आम्ही भाजी करतलो, फतवा करतलो आणि भाकरी. त्या पाठीमागे अळू काढतात पप्पा, तर बघूक जाऊया. आपला मिनी कोकणमध्ये स्वागत करतो मलाडमध्ये. सगळी झाडं आहेत सगळ्या प्रकारची. आता चला जाऊया, तेरा काढू, पाना काढू अळू अळूची. बघा आपले पप्पा
हम्म, हम्म,
अळू काढतायत. आता अळू आम्ही अळूचा फतफत करणार आहेत. पाऊस आहे गावाला, गावाला मिनी गाव आहे आमचं मलाड.
हम्म, हम्म,
तिथे आम्ही बघा अळूचं फतफत करतो, अळूचा तेरा करतो.
हम्म, हम्म.
चला हे बघ पप्पा आता एक एक पाना काढतले आहेत आता अळूची. पप्पा काढा. पाऊस हा, त्यामुळे लय वातावरण, पावसाचं वातावरण इला, लय जाम मजा येते पावसात. काढा छत्री धर, छत्री धर, पाऊस होता. काढतात अळूची पानं, आता अळू बनवतो अळूचा तेरा. तुमच्या गावात काय म्हणतात तर माका सांगा. अळूची पानं अशी असतात, हा, आणि अळूवाची पानं कशी असतात?
तेराची पानं तेरा. हा. हळूहळूची पानं दुसरी अशी असतात, लांबट असतात आणि चॉकलेटी कलरचे ह्याचे असतात त्याची दांडी.
हा, दांडे असतात ना.
हा.
पाऊस होतो हे बघा. तर हे काढतो, तिकडे पण तिकडे काढतो, नाही येत ही बारकी बारकी आता येतात, काढून झाली आहेत आपली अळूची तेरा.
हम्म.
बाकी झाडं पण आपल्याकडे असं फणसाची पपया झाड असा, तर आता बघा आंब्याचं पण झाड असा, आता नारळाचं पण असा, पण आता आग लागली तर आमचे नारळ जळले दोन, फक्त ह्योच नारळ उरलो हा. हे बघा, पण ह्यो नारळ उरला फक्त.
बघा, एक नारळ होता. आता हे बघा, ही तुम्ही वेल मला ओळखा आणि मला सांगा ही कसली वेल आहे. ती कसली वेल आहे ग? चवळी. हा, चवळीची वेल आहे. हे बघा, ह्याची पण भाजी भाजी काढतो आम्ही. कोवळी कोवळी पाना भाजी एक नंबर लागता, सुंदर भाजी लागता ही <coughs> चवळीची पानांची. आणि आता कालच काढलं पण व्हिडिओ काढूक नाही गावलं आमका. बघा, पाणी पाऊस लागता मस्त पैकी. खडे इल्या बघा येईल. तर बघा, सुंदर असा पाऊस लागलेलो असा गावाल्यानी. पपई पपई झाडात पपई पण इले. पाऊस पडता ते बघा, पपई पण दिले. आता चला डायरेक्ट अळूचा तेरा बनवताना डायरेक्ट व्हिडिओ काढूया. हे बघा, ही या पानं असतात आपली, एवढी पानं गावली आमका. पहिली पण असत, पण <coughs> ती पानं कमी पडतली म्हणून आता ही पानं गाठ पप्पांनी काल मार्केटमधनं आणलेली.
हाय हाय काल आणले.
आणि हे बघा, आता आलू तेरा बनवतो. चला तर ही बघा, तुझ्या खारीन पिल्ला घातल्या ना, एक पिल्लू माळ्यावर आ, पोट माळ्यावरती. खारी हे खारी खारी, हे बघा तुला चिकू चिकू हे चिकू चिकू काय बघते? हम्म मम्मी कुठे गेली? तर ही बघा अळूची ही पानं आहे अळू तेऱ्याची, ही साफ करते आहे मम्मी. मम्मीला साफ करायची, कशी साफ करायची?
हे बस हे हे काढायचं.
हम्म त्याला खाज येते ना, खाज असते ना त्याला.
हम्म.
हे तेर याला खाज असते, अळूचं थपथप त्याला खाजलं असते, त्यामुळे कोकम वगैरे टाकतात.
अहो तर ठपठपा.
जिभेला खाज येते, घशाला खाज येते कोकम वगैरे नाही टाकलं तर. हे बघा, अशा उत्कृष्टपणे असं आज
आमच्या घरी जेवण बनणार आहे भाकरी.
अळूचं फतफत खायला भेटणार आहे. सुंदरपैकी अशी भाकरी. कसं बनते अळूचं थपथप, अळूचं तेरं. प्रत्येक गावात वेगवेगळं म्हणतात, तुमच्या गावात काय म्हणतात तर आमका सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो हा, कमेंट कमेंट करा.
आणि व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सबस्क्रायबरला कमी होत सबस्क्रायबर माझे. आ मेरी जान समजला, ते नारळ फिरवतो, सबस्क्रायबर नाही वाढले तर.
तर गावाला आपण जे तेरा जे अळूची पाळं होती ती आपण टाकलो उकडत. आम्ही व्हिडिओ काढून विसरलोय, डायरेक्ट उकडत टाकलो. ती पानं आम्ही डेटा साफ केलो, ती पण टाकलो उकडत. आणि त्याच्यावर शेंगदाणे पण टाकलो त्याला उकडून. तर दोन शिटे तिथे होतले. त्याच्याबरोबर त्याला अळूचा तेरा तर alucha fatfat करा. तर भाकरीवर तांदळाच्या पिठाचे खाऊक मजा येते लिहा. तुम्ही पण यावा खाऊ. आणि व्हिडिओ नवीन असाल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपला मम्मी आणि आपली घरवाली बघा, मम्मी बनवते अळूचं. काय मम्मी?
फटा.
अळूचं तेरा फतफत असं. आणि ही इथे भाजते भाकरी. ते खाने के बहुत मजा आएगा ना मेरी जान.
चुली करणार होता पण पाऊस लागला तर चुलीवर केल्या असत्या भाकऱ्या.
हम्म. कारण पाऊस लागतो बाहेर आणि चूल आहे पाठीमागे, चूल पण आहे. तर मिनी गोवा आहे, गोवा बोलतोय सॉरी, मिनी कोकण. आणि आम्ही तेरा करतलो alucha fatfat खाऊ केव्हा मग भाकरी वाजता ये स्टाईल भाकरी भाकरी फुगते फुगते काय फुगून बघा भाकरी. चल तेरे को चॅलेंज जाऊन दे, मूड नाही चॅलेंजचा. चल वाट बघूया, जास्त नाही करायचं. चला डायरेक्ट फोडणी दिले ना मी.
हम्म.
बघा आमची बनी बघा झोपली आहे. बनी, ए बनी झोपली आहे बघा. बनी, बनी हाय कर. बनी बघते बघते कशी. बनी बनी बॅगेच्या कवर मध्ये झोपली आहे. चला डायरेक्ट फोडणीला. चलो काय घेतलं?
तेल टाकलं.
तेल टाकलं, भाकरी हा त्याच्यात alucha तेरा फतफता. What is that?
कोकम.
That is that. What is that?
मसाला घेतली.
लसूण टाकलं याच्यात फोडणी स्टार्टिंगला.
हा हा लसूणचा काय वास येता फोडणीत टाकल्यावर, वा वा, भूक वाढली, सुगंध येता, वास नाही सुगंध येता, सॉरी नाही नाही मिस्टेक झाली माका, माफ करा.
आला पेस्ट.
ह्या आला पेस्ट आम्ही रेडीमेड करतो, रेडीमेड नाही सॉरी घरात करतो. आला लसूण पेस्ट, आला लसूण पेस्ट टाकलो तेव्हा तुम्ही पण खाऊ त्या.
तुमच्या तोंडात पाणी सुटत.
हम्म.
ह्या गोष्टी पावसात खायच्या असतात.
तर हे भाजी आहे लाल आणि पावसात येतात जास्त, म्हणजे त्यामुळे टेस्ट ती असतात ती वेगळीच असतात ह्या भाजयांका.
पावसाळ्यात खायचे. पावसाळ्यात त्यांना टेस्ट वेळ चांगली वेगळी लागते ना. गरम मसाला टाकला.
तर रानभाज्या पण असत, ते आता गावात गेले तर व्हिडिओ काढू भेटलो तर काढतले व्हिडिओ रानभाज्यांचो.
हे तिखट
आहे पण गावतात आमच्या मलाडला. तर हे बघा मसाला टाकलं, तिखट मसालो, मालवणी मसालो आपलं.
कट,
तर बघूया जर आहे पण गावतात भाजी येते पावसाळ्यातले, कुड्याची भाजी, परत
शेंद्याची भाजी
शेंद्याची भाजी हय पण गावतात. पण आता मार्केटला जावचं लागतं ना ते काय, पण गावात कसे रुच रुजता आमच्याकडे कसे आदिवासी असत तिकडे रहिवाशी डोंगरातले ते हेच.
आणि खोबरं.
आता खोबरं टाकलो आम्ही, ते आदिवासी असतात ते काढून हाणतात मार्केटला विकतात. ते गावात बघूया काढू गावता काय. आता गावात कोण करत नाही ते भाजी, आता आता जातात बाजारात, तर बाजारात जातात आणि डायरेक्ट विकत आणतात ती भाजी.
कोण डोंगरात आता गुरत नाही तर जाताय कोण डोंगरात.
भाजी म्हणजे कुठ सगळ्याच भाजी बहुत गेलात तर आता. त्यामुळे आता गावात जी गुरं असत म्हणजे आपले गाय म्हशी पाळूचे ते मग सडावर जायचे, मग ते असे हे भाजी घेऊन यायचे पावसाळ्याचे. तर आता ते नाही होत आता, तर गुरा बिरा सगळ्या इकल्या आणि आता टिलर घेतली, टिलर ट्रॅक्टर, त्याच्याने शेती करतात.
आमच्या आजोबा लय आणायचे.
चला आता मसाला टाकून पाऊस या परत
ते मिश्रण केलेलं टाकलं मिक्सर मध्ये,
म्हणजे एवढा मिक्सर लावलेलो आहे बघा, मिक्सर लावलेलो तर डायरेक्ट जातला, डायरेक्ट आता या टोपात जातला. म्हणजे कलर बघा भारी इलो, सुंदर असं कलर इलो. हे भाकरी तर अख्खी शेंगदाणे टाकलो, उकडलेले होते तेच कुकळा.
सगळं मिक्स आहे कडधान्य.
मला शिजायला ना, झालं ना.
कोकम टाक.
हा कोकम म्हणजे एक हे तेरा असतात ती खाज येते का घशांका, तो म्हणून एका कोकम टाकतो, ती खाज मरून जातात आणि वाईट आंबट पण लागता, चव चांगली येता. चला आता या शिजता इथं झोप, या शिजता खातलो आणि झोपतलो.
चवीनुसार मीठ.
आज दिव्याक गेलो, आमच्या प्रणील भाऊनी आज रूम घेतलेली आहे, तर पूजा होती आज,
प्रवेश होता.
गृहप्रवेश होता आज. तर बरं वाटता आपली पोरा पुढे जातात,
चवीनुसार मीठ. हा, याच्या मुंजेश्वराची कृपा,
आपली गावची पोरा सगळी पुढे जातात, तर बरं वाटतं आज.
याच्या मुंजेश्वराची कृपा.
आणि त्यानिमित्ताने आपल्या गावच्या माणसा सगळी एकत्र भेटतात, तर एक मजा वाटता. तर डायरेक्ट गणपतीत भेटतलो. चला तर हे उकडता शिजता बघा, तर डायरेक्ट बघा मम्मी डायरेक्ट शिजल्यावरती व्हिडिओ काढूया आपण.
जेवायला.
चला तर गावाला आपला अळूचा तेरा झालेला असा, तर येवा खाऊ सकाळी मग दाखवतो कसा झाला अळूचा तेरा, खाऊन दाखवतो तुमका. चला तर बघूया अळूचा तेरा, तेरा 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 सुरू. हे बघा आता रेडी झालेला alucha fatfat, अळूचा तेरा काय काय म्हणतात, काय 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 म्हणतात याला, काय काय म्हणतात अळूचा तेरा, अळूचा तेरा,
आम्ही ओळू म्हणतो, ओळू फतफता, पातळ ओळू,
पातळ आलू, भरपूर नाव आहेत त्या का. आणि भाकरी अळूचा चुम्मेश्वरी परफॉर्मन्स,
पातळ भाजी. बरा घट्ट बरा केला.
हा मजा येईल या.
इधर डालेगा, इधर डालेगा.
ह्याच्यात काय हो?
डाळ.
हे बघा तुम्ही खाऊन दाखवतो.
नाही, बरा फतफता बरा. एक
हम्म हम्म
ठीक आहे, जेव्हा खाऊ तुम्ही असं तेरा. ये है ये है भाकरी
ये
हम्म
और ये ऐसा हम उसको डाल के ऐसा उचलेंगा.
ह्याच्यात मसाला व्यवस्थित.
हम्म.
ये, ये ऐसा गरम है थोड़ा थोड़ा, ये ऐसा फुसकी मारने का, फुसकी नहीं फूक मारने का, ऐसा जिभेवर ठेवायचा.
चटकदार.
हम्म, एकदम अच्छा बना है.
क्या बात क्या बात क्या बात, डाळ भात. म्हणजे आमच्याकडे असा आमचा तेरा आज सुंदर झालेला असा मस्त पैकी, एक नंबर.
हम्म,
चला आता जेव्हा तुम्ही खाऊ. चला व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.